नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही अष्टमीला कन्यापूजन करणार असेल तर या नऊ गोष्टी जरूर ऐका. नवरात्रीत अष्टमी आणि नवमी या दोन दिवशी कन्यापूजन करता येते. हे कन्यापूजन करण्यासाठी दोन ते पाच वर्षांच्या लहान मुलींना विशेष महत्त्व आहे. या छोट्या छोट्या मुलींना सुंदर सुंदर गिफ्ट्स देऊन त्यांना खुश करता येते. या मुलींच्याद्वारे तुम्ही नवदुर्गांना पण प्रसन्न करता. मुलींना या दिवशी विशेष भेट देणे शुभ मानले जाते. त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आपण मुलींना भेट देऊ शकतो ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी आपण कन्यापूजनाचा विधी पाहणार आहोत. कन्यापूजनाचा विधी. ज्या नऊ मुली तुम्ही पूजनासाठी बोलवल्या आहेत त्यांना बसण्यासाठी आसन द्यावे. नंतर त्यांचे पाय दूध व जल घालून धुवावे, तसेच त्यांचे पूजन करावे. पायांवर अक्षता, फूल आणि कुंकू घालावे आणि मुलींना गोड जेवण घालून त्यांना इच्छित व यथासामर्थ्य भेट दिली जावी. कन्यापूजन करताना मुलींना दक्षिणा अवश्य द्या. जेवण आणि जी प्रसादी तुम्ही बनवाल ती नवदुर्गा म्हणून जेवणासाठी आलेल्या मुलींना खीर, दुधात पीठ मळून बनवलेली पुरी त्यांना खाऊ घाला. पूजनासाठी आलेल्या मुलींच्या पायावर महावर आणि हातांवर मेहंदी घा लावल्याने नवदुर्गांची पूजा संपन्न संपूर्ण होते. या अष्टमीच्या दिवशी जर तुम्ही घरात होम हवन करणार असेल तर या मुलींच्या हातून होमामध्ये सामग्री अवश्य टाकून घ्यावी आणि त्या मुलींना इलायची आणि विड्याचे पान खायला द्यावे. या परंपरेच्या मागे अशी मान्यता आहे की नवरात्रीनंतर देवी जेव्हा पुन्हा तिच्या घरी जाते तेव्हा जशी आपण आपली मुलगी लग्नानंतर तिच्या सासरी जाते व जाताना आपण तिची जशी पाठवणी करतो तशीच देवीची पाठवणी करायला हवी. आता आपण पाहूयात कन्यापूजनासाठी बोलवलेल्या मुलींना कुठल्या भेटवस्तू द्यायच्या. फूल. मुलींना फूल भेट देणं खूप शुभ आणि फलदायी असते. त्याचबरोबर शृंगाराचे साहित्य, ज्यात तुम्ही बांगड्या, टिकली, बेल्ट कोणत्याही वस्तू मुलींना देऊ शकता. जर तुम्हाला माता सरस्वतीला प्रसन्न करायचे असेल तर सफेद रंगाची फुले द्या. जर तुम्हाला कोणत्याही भौतिक गोष्टींची अपेक्षा असेल तर तुम्ही मुलींना गुलाब, चंपा, मोगरा ही फुले भेट द्या. मोगऱ्याचा गजरा व एक लाल गुलाबाचे फूल असे मुलींना भेट दिले तर तुमच्या इच्छा दुर्गादेवी पूर्ण करेल. फळे. तुम्ही मुलींना जेवायला बोलवाल तेव्हा मुलींना फळ देऊन त्यांचे पूजन करा. जर तुम्ही संसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी कन्यापूजन केले असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे फळ मुलींना भेट द्या. जर तुम्हाला वैराग्य प्राप्ती करायची असेल तर केळी किंवा श्रीफळ देऊ शकता. कन्यापूजन करताना तुम्ही जी फळं देता ती फक्त आंबट असू नयेत याची खात्री करून घ्या.
मिठाई. कन्यापूजनात मिठाईला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही कन्यापूजन करताना मुलींसाठी स्वतः बनवलेली मिठाई वाढली तर, जसे की खीर, हलवा किंवा तुम्ही केशरभात करून मुलींना खाऊ घातला तर देवी प्रसन्न होते. वस्त्र. कन्यापूजन करताना मुलींना वस्त्र देणे याला खूप महत्त्व आहे, जसे की फ्रॉक वगैरे. पण जर शक्य नसेल तर तुम्ही रुमाल किंवा रिबन वगैरे मुलींना पूजन करताना देऊ शकता. ते तुमच्या इच्छा आणि परिस्थितीवर अवलंबून आहे. शृंगाराचे साहित्य. ज्यांना मूल होत नाही ते मुलांसाठी, तर कुणी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी देवीकडे प्रार्थना करतात. जर तुम्ही कन्यापूजन करताना पाच प्रकारचे शृंगाराचे साहित्य दिले तर ते अत्यंत शुभ असते. त्यात तुम्ही टिकल्या, बांगड्या, मेहंदी, काजळ, नेल पॉलिश, टेल्कम पावडर, सुगंधित अत्तर, साबण, क्लिप्स इत्यादी देऊ शकता. खेळाचे साहित्य. कन्यापूजनात मुलींना खेळाचे साहित्यही देता येते. आजकाल बाजारात खेळाचे अनेक प्रकारचे साहित्य मिळते. पूर्वी खेळाचे साहित्य खूप कमी असायचे. आता तुम्हाला खूप पर्याय आहेत. शिक्षण सामग्री. मुलींना कन्यापूजन करताना शिक्षणासाठी उपयुक्त असे साहित्य तुम्ही देऊ शकता. आजकाल बाजारात अनेक प्रकारचे pen, pencil, books, compass, lunch box तुम्ही काहीही देऊ शकता. दक्षिणा. नवरात्रीतील अष्टमी सर्वांत पवित्र मानली जाते. या दिवशी मुलींनी स्वतःच्या हाताने शृंगार केला तर तो देवीला खूपच आवडतो आणि देवी आशीर्वाद देते. कन्यापूजन करताना तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्यांना दक्षिणाही देऊ शकता. तुम्ही नवमीच्या दिवशी मुलींना लाल ओढणी भेट देऊ शकता. त्यांना दुर्गा चालिसा पुस्तकेही भेट द्या. तसेच गरबा खेळण्यासाठी दांडिया आणि चनिया चोलीसुद्धा देऊ शकता. ज्या मुली तुमच्याकडे कन्यापूजनाला येतील त्यांच्याकडून तुम्ही घरात गरबा खेळून घेऊ शकता, ज्याने देवी खूप प्रसन्न होते. या सगळ्या रीतीने कन्यापूजन केले तर देवी प्रसन्न होऊन सुख, समृद्धी, यश, वैभव, कीर्ती आणि सौभाग्य यांचे भरभरून वरदान देते. आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.